नमस्कार मित्रांनो, केस व नखे याच दिवशी कापा, भरघोस पैसा येईल, कर्त्या पुरुषाला यश लाभेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महिन्याच्या आठवड्यातील या दोनच दिवशी केस आणि नखे कापा, आपले कर्ज लवकर फिटेल, पैसेही येतील. असे केल्याने आपण करत असलेल्या कामाला यश प्राप्त होईल. ज्या घरात कर्ज असते त्या घरच्या कर्त्या माणसाला मोठे तणाव असतात आणि अशा घरातील लोक कर्जाने खूप थकलेले असतात, कंटाळलेले असतात. काही केल्या कर्ज फिटत नसते, घरात कुठल्याही प्रकारे नव्याने पैसा येत नसतो आणि असे का होते हे पाहण्यासाठी मग विविध टोटके व उपाय आपण करू लागतो. घरातील नकारात्मक ऊर्जा. मित्रांनो, अशाच प्रकारचा एक उपाय आज आपण पाहणार आहोत. हा उपाय केल्याने आपले कर्ज तात्काळ फिटेल, घरात येणारी थांबलेली माता लक्ष्मी लवकर घरात येईल, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागेल, घरातील आजारपण दूर होतील, घरात ऐश्वर येईल. स्वामी समर्थांच्या माहिती कोशातून प्राप्त झालेल्या माहितीनुसार एक असा उपाय आहे की आठवड्यातील याच दिवशी आपण केस व नखे कापली पाहिजेत. हा साधा आणि सोपा उपाय असला तरी आपण खूपसे त्यांच्याकडे विशेष पाहत नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आपले केस व नखे या दिवशी कापल्यास आपल्याला विशिष्ट प्रकारची ऊर्जा प्राप्त होते. आपल्या बाबतीत सर्व काही सकारात्मक घडत जाते असे अनेक ठिकाणी सांगण्यात आले आहे. हे वार कोणते? तर मित्रांनो, महिन्याच्या आठवड्यातील हे दोन दिवस म्हणजे बुधवार आणि शुक्रवार वार आहेत. या दोन दिवशी आपण जर आपली नखे आणि आपले केस कापले हे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा लवकर निघून जाते, सकारात्मक ऊर्जा लवकर प्राप्त होते आणि आपण कर्जातून लवकर मुक्त होण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होतो. बघता बघता दिवसागणिक आपले कर्ज फिटून जाते, पैसे येऊ लागतात. प्रगती खुंटणे. आठवड्यातील या दोनच दिवशी आपली केस व नखे कापली पाहिजेत, यामुळे आपले सर्व काम कामे मार्गी लागतील. या उलट आपण शनिवारी किंवा सोमवारी केस कापल्यास आपल्याला अधोगती प्राप्त होते असे जुने लोक सांगतात. हे तुम्ही देखील ऐकून असाल आणि ते खरे आहे. सोमवारी किंवा शनिवारी या दोन दिवशी नखे कापू नयेत, केसे कापू नयेत. आपल्या घरातील मंडळींनाही या दिवशी केस कापण्यास किंवा नखे कापण्यास सांगू नये. त्यांनी या दिवशी केस व नखे कापू नयेत. वेगवेगळ्या बाधा. या दोन वार दिवशी म्हणजे बुधवारी आणि शुक्रवारी केस व नखे कापल्यास आपल्या घरावरील वाईट दृष्टी, कुठल्याही प्रकारची बाधा, वाईट नजर अशा काही गोष्टी असतील त्या निघून जातील. यामुळे साहजिकच आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. असे जरी असले तरी आपल्या घरातील वातावरण आणखी आनंदमय होण्यासाठी तसे आपले घर सुखसमृद्धीने व भरभराटीने भरून जाण्यासाठी आपल्या घरात शक्य तितका वेळ कुठल्याही देवांचे नामस्मरण, स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. या नामस्मरणाने देखील घरात प्रचंड सकारात्मक ऊर्जा वाढत असते. तर आपण बुधवारी किंवा शुक्रवारी केस व नखे कापा, याचा फरक आपणाला दहा ते पंधरा दिवसात दिसून येईल. आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर वाढीस लागेल. या काळात आपण शक्य तितके दान करण्याचा प्रयत्न करावा, स्वामींचे नामस्मरण करावे, त्यामुळे आपले आयुष्य हळूहळू सुखकर बनत जाईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.